अरे दाद्या, अरे चष्मा टाकला होता ना काल तू माझं नीट करायला.
अरे मग एवढं चापीत चापीत कशाला आला बाबा एवढ्या लांब?
अरे बाबा काय ते सण काय होय ना, त्या मोबाईल मध्ये आकडे बी कळत नाहीयेत.
इकडे एक तर माझ्या डोक्याला टेन्शन आले.
काय रे, काय झालं?
काय झालंय म्हणजे, अरे ते पाहुणं काल येतो म्हणले होते, काल बी नाही आले. बळ बळ माग लागलो तर आज येते ते घर बघायला आपलं. काय जमाना आलाय राव. अरे आधी पोरं पोरी ना बघायला जायचे, आता ती माणसं म्हणतात आधी घर धर बघणार तुमचं आणि मग पोरगी देणार.
अवघड आहे रे, खरंच लय अवघड झाले आज.
आईला एक तर इकडं पस्तीशीत आलोय, मलाच माझं टेन्शन यायला लागले, जमतंय का नाही लग्न माझं.
नाही नाही, लवकर करून घे, बस झालं तुझ्यामुळं माझं.
काय करावं, अरे पिकून गाळाय आलो पार मी. आईला गंज लागलेल्या लोखंडागत अवस्था झाली माझी, कोपऱ्यात पडून नाही कुठं कोण पोरगी द्यायला तयार नाही का काय नाही.
होईन रे, होईन बाबा, होईन.
अरे कधी होईन?
अरे होईन आता, म- मला माहिती का कधी होईन, त्याला कधी होईन कधी होईन, सात वर्ष झाली तेच ऐकतोय.
ते पुरी काढले आलेत.
पोरीकडले आले इकडं बघायला.
पोरी सहित. हा घरी. हा चला चला
तिच्या आईला आज होत असतंय माझं लग्न.
चला चला लवकर लवकर लवकर.
तू चष्मा घालीत जा रे आधी. मी हे ना इतका सकाळपासून विचारत कुठे गेलं याचं तोंड.
हा ना चला लवकर चला राव, थांबले.
आईला आनंदाच्या भरात तोंड कुठं दुकान कुठे ती बी कळायला याचं.
चला लवकर चला, थांबाय टाइम.
आता जातो पहिलं त्या माणसांसमोर आहे ना छाप पाडतो आणि पांढरा कडक शर्ट घेऊन, त्या आईला पांढरा कडक शर्ट घेऊन आलतो त्यासाठी मी. हा आणि ना आता मस्त पिके ना कडक मध्ये जातो बर का, आणि इम्प्रेशनच टाकतो त्यांच्यावर.
चला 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 लवकर
हा
चला, तुम्ही जाते निघून ती.
चला.
अरे थांब की. आता थांबायचं नाही रे, थांब ना. आले तुफान किती जिद्द ना सोडली. अरे खाली तरी काही तरी घाल रे बाबा. हं, परत मलाच म्हणशील. जाऊ दे, दिसलंच नाही म्हणून सांगतो, नाहीतरी चष्मा फुटलाय. अर्थात की दाद्या.
हे कोण?
हे कोण?
ही सलमान खानची स्टाईल दिसती मला, हो ना?
दबंग.
नवर देव. हा
हा नवरदेव आहे.
थोडा उशीर झाला बरं का लग्नाला, पण कसं आहे माहितीये का, माणूस वयाने जास्त असला पण स्टायलिश राहणारा असला की जुळून जात आहे ना.
बरोबर राव,
हा,
आणि आपली स्टाईलच अशी.
तेच तर. तुमचा मराठी चित्रपट मधला हिरो फेवरेट हिरो दादा कोंडके होते वाटतं.
<laughs> बरोबर, राईट ओळखलं.
है ना?
हा.
हा, ते दिसतच आहे.
पाहुणे तुमचे कपडे.
कपडे कपड्याच्या बाबतीत बोलायचंच नाही. आईला आपण साधी सुधी कपडे नाही घालत हा. कडक एकदम कडक. हा
ते तर खूपच कडकच कपडे घालता तुम्ही.
हा पाहुणे तुमची जरा स्टाईल जरा आगळी वेगळीच दिसती नाही का?
वजन समोरच्या वजन पडलं पाहिजे डायरेक्ट आपले.
आ?
Impression impression.
चांगलंच वजन आहे तुमचं.
तेच तर.
काय माहितीये का फॅशन कशी आहे माहितीये का आपली?
हा हा हा. हम्म.
जुनी वडिलांपासून चालत आलेली.
असं ना, हा.
आमचे वडील पण
असेच
हो मस्त.
असेच, आमचे आजोबा ह्याच्यापेक्षा
असेच
रुबाबदार.
हा.
आणि पंजोबा तर नाद नाही करायचा. <laughs> हा आणि आता मी
ते तर याच्याहून
ते खाली खाली खाली.
कालच्या मायात ऊस पन्नास एकर, नादच करायचा नाही.
असं होय.
फक्त पोरगी भेटत नव्हती म्हणून थांबलो होतो इतके दिवस.
मग ती प्रथा तुम्ही चालवतातच आहे का पुढं?
आ, कसली
ती आजोबाची पंजोबाची ती स्टाईल स्टाईलची, हा
चा-
मोठी.
स्टाईलची, हा हा
चालवताय का अशी लांबवणार प्रथा?
हा?
मी तर म्हणतो ह्याच्यापेक्षा आहे ना अजून अँटिक करायचंय आपल्याला काहीतरी.
म्हणजे पोरांना पण हेच,
पोरांना पण नाही, शेजारी पाजारी पण. अहो अँटिक म्हणजे माणसांनी चार चौघात ओळखलंच पाहिजे, हाच तो माणूस.
म्हणजे आमची पोरगी तुम्हाला
पॅन्ट घाला.
दादा खाली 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 खाली.
दिल्यावर आमचे नातू पण,
अहो खाली ओस सांगितलं की त्यांना.
म्हणजे आपले नातू पण असे अँटिक.
हा ना, आता ती फॅशन.
नातू म्हणजे बघितलं का, लग्नाचा नाही पोरा बाळांचा विचार केला म्हणजे जुळतंय आता.
अरे आई.
नाही पण मी काय म्हणतो, नाही
विचारते मी, विचारते, विचारायला पाहिजे का नाही पाहुण्यांना?
विचारता ते ठीक आहे.
हे सगळं खानदानी म्हणायचं आपलं
हा
पर परंपरा आहे का तुमची?
पूर्वजापासून.
तुम्हाला आवडली का स्टाईल आपली?
ए, एकच नंबर.
असं वेगळीच आहे एकदमच, म्हणजे आता काय नाही का काय सांगायचं, मी पाहिलीच नाही.
हा, अशी स्टाईल मी कधी पाहिलीच नाही.
आता ह्याच्यानंतर अशी पोरींला बायांना वेगळी स्टाईल नाही ना काही?
नाही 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 त्यांची आहे तीच, आपली स्टाईल हटके फक्त.
गड्यांना मस्त.
हा
आजकालच्या जमान्याला शोभन अशी स्टाईल आहे.
दादा पॅन्ट.
आता बस.
आता पॅन्ट कुठं घालताय? मी घातली आहे की पॅन्ट? हा आणि ह्यांच्यात कोण पॅन्ट घालणार आहे का? बसा तुम्ही जरा, लग्नाची बोलणी चालू आहेत. तुम्हाला सांगतो अशी फॅशन आहे ना, आता तुम्ही आले आले बोलला म्हणून, नाही तर मला माझं कौतुक करायला आवडत नाही, पण याचे लय फायदे आहेत.
हा हा.
हो.
वारं खेळत राहते, बरोबर आहे का नाही? माणूस मोकळा राहतोय आणि सगळ्यात सोपं म्हणजे मोकळे मोकळे, अडचणच नाही काय.
हा.
माणसाने असेच कपडे घालावं मी तर म्हणतोय, आहे की नाही?
मोकळं मोकळं का?
हा
हा, हा, हा,
लय बरं वाटत असेल तुम्हाला नाही का?
हा मग एक नंबर.
अर्जंट कामाला पण
अर्जंट काम म्हणजे काय, असंच लगेच.
की
अरे हे काय, ही या बघा यांचं काय चाललंय ना आपलं काय चाललंय, हे काय
अरे ते पॅन्ट घालायची ना ती.
देण्या घेण्याचं म्हणलं तुम्ही काय ते पुढलं काय आता लेकरू
देणं घेण्याचं काय? अहो आम्ही मोकळी माणसं आहे, आमचं सगळं मोकळ.
दिसतंय.
खूप मोकळं व्हायला लागलंय आता बस.
बघितलं
खूप खूप एवढं मोकळं नको बरं.
पोरी निम्मन ओळखलं माझं, देणं घेण्याचं काय नाही, तुम्ही फक्त पोरगी नारळ द्या आम्हाला.
बस
हा
नारळ भेटेल पण ते एवढं मोकळं मोकळं चांगलं नाही वाटत.
मोकळं म्हणजे
लग्न
आता पॅन्ट
हुंडा घ्यायचा काय?
मोकळं मोकळं
नाही
नाही ना, हुंड्याच
हे तर जरा जास्तच मोकळं आहे.
हुंडा नाही काय,
हुंडा विरोधी ते हुंडा घेत
दांडा लागेल आता.
काय दांडा हा? मला आहे ना तुमचं काय बोलताय तेच कळत नाही बरं का.
पॅन्ट घालायची नाही का?
पॅन्ट कोणाला घालायची आता आम्ही का?
काय हेच सांगतोय ना आम्ही राव. हा
तेच तर लय मोकळी मोकळी फॅशन आहे.
हाय
त्याचं काय झालं माहितीये का?
आता हे काय?
मी मी म्हणजे फॅशन नाही बरं का, हे चुकून झालं बरं का आमचं.
हे असं
याचं नव्हतं सांगत मी, इकडे चिटका ना जरा, याचं नव्हतं सांगत बरं का मी. मी म्हणजे आमची पायजम्याची नेहरू शर्टाची फॅशन सांगत होतो.
कसं झालं माहिती का? नाही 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 कसं झालं माहिती का, ते
नाही नाही नाही
हा
पोरगी बघायला आली ना म्हणून तो जरा उत्साहित झाला, उतावळा झाला, आनंद झाला त्याला.
आनंद झाला,
म्हणून विसरले का?
आणि ते फॅशनचं जे सांगत होतं ना ते कुर्ता, नाही नाही ती चड्डीवाली नाही
ती हीच फॅशन होती ना.
विसरलं ते,
काही, चड्डीवाली नाही वहिनी,
मग मग कसली
पायजमा असते
पायजामा घालतो तो, तो काही काही विसरला पायजामा घालायचा.
विसरलं. आम्ही घेऊन आलो मागो.
नमस्कार.
कायमच नाही. नाही
नमस्कार.
नाही नाही हे काय ही फॅशन
का
अहो पण हे आधी सांगायचं ना तुम्ही मला.
हेच सांगत होतो किती वेळचा.
आम्ही काय सांगतोय
आम्ही कधीच म्हणतोय खालचं तर तुम्ही खालच्या रानाचं सांगताय, मोकळं म्हणल्यावर तुम्ही मोकळं मोकळ्या कपड्याचं सांगताय.
खाली
हा
आता तुम्ही त म्हणून ताक वळखायचं तर
अहो इथं ताक काय आता सगळंच मोकळं राहिलं.
याच्या अगोदर लग्न कार्य काही तुमच्या घरात
अहो ह्याच्या अगोदर म्हणजे आता आमचेच राहिलेत लग्न, पुढे कोणाची करता मागं कोणाची करता?
कसं करायचं आता इथं?
पण मी काय म्हणतो, चड्डी घालायची मी फॅशन होती की ते सुपरमॅन स्पायडरमॅन तुम्ही बघितलं ना?
हा?
आहे पण ते आता ते झालं गाड्या माणसाचं, पण मग ते आम्हाला थोडीशी शंका येते ना.
अहो ते ठीक
नाही हो नाही,
हम्म हा ना,
आहे, पण तुम्ही तर सुपरमॅन नाही, तुम्ही तर स्पायडरमॅन नाही ना. मग तुम्ही काय सगळ्यांनाच दाखवत जाणार आहे का?
खाली मॅन, खाली खाली मॅन,
काय
तुम्ही फक्त साधा मॅन आहे.
हम्म खाली मॅन, खुल्ले मॅन, उघडे मॅन.
कॉमन मॅन.
लाडू मॅन
चला करून टाका फायनल मरून.
हा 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 हा
मॅन झाले ते आज.
चांगलं आहे देऊ.
तुम्हाला पण वाटतं बाबा काही दिवसांनी मी बी असं फिरावं?
अहो तसं नाही वहिनी, तसं नाही काही, हे चुकून झालंय आता.
चुकून चुकून
नाही नाही, मला नाही करायचं लग्न बिग्न. अशी माणसाची कोण करण?
नाही पन्नास एकर आहे.
असं नका बोलू, लय आशेने आलतो तुमच्याकडे तरी आम्ही, निदान यांच्या तोंडाकडे बघून तरी हो म्हणा.
हा, यांच्या तोंडाकडे उभं म्हणायला मी काय येडी दिसते का तुम्हाला?
ह्यांचं झालंय का लग्न?
पुढे जाऊन पोरांना पण असंच करायला लावते मी.
यांचं नाही झालं.
हे मोठा आहे.
म्हणजे हा, मग तुम्हाला नंतर बघून ह्यांचं जुळवलं तर जमतंय का?
इकडे इकडे.
म्हणजे
कळलं का तुला आता मी काय सांगते?
हो पुरी. हा मग मी काय म्हणतो, मग ते मोठे बंधू हे छोटे बंधू हे आवडत असेल तर मग इथं होकार देऊन जाऊ आपण.
मी काय म्हणते?
हा
हा काय हो?
चालतंय चालतंय. आता तिच्या मनावर मग
आणि तू एवढी चॅप्टर हुशार आहे की सुधरून टाक.
अहो काय ते बोला की स्पष्ट आमच्या समोर.
लेकराला विचारलं दोन शब्दात आपलं बुवा कसं
अहो म्हणजे कसं तिचा जरा गैरसमज झाला तो दूर करतोय एवढं.
तिला राहायचं ना इथं म्हणून.
हा तिला समजून सांगते का नाही आता?
हा हा हा
चल काय सांगते स्पष्ट
आता माणूस चांगला चुकून झालंय, चुकून झालंय ते म्हणजे
हा नाही
स्पष्ट बोलून टाक.
घाई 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 घाईत झालं.
कसं आहे, लय घाई घाईत आले ना.
हा हा हा
बरं ठीक आहे, मी करेन तुमच्याशी लग्न, पण पण
वा कसं आता खुश.
पण
माझी एक अट आहे,
बोला. आटीचं काय मंजूर आहे आम्हाला, कसली आट चालेल त्याला काय बायको पाहिजे.
तुमची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करायची. चालेल?
पोरगी इथंच राहणार, इथंच राहणार, पोरगी इथंच राहणार.
चालेल तुम्हाला?
जमन जमन. हा
नाही नाही,
का अर्धी तुझी राहू दे ना, माझी अर्धी करून टाकतो.
का
माझी अर्धी मला मिळेल, तुझी अर्धी तिच्या नावावर.
हा हा
तुम्ही तुमचा गोंधळ घाला. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
चालतंय चालतंय.
चला चला, काढा तारीख.
जमतंय ना मग?
हा पक्क पक्क.
फिक्स मग.
का करायचं साखरपुडा?
उद्या
हा
अहो सोडा ना
हळू हळू
करून टाकू.
आता कुठं,
उद्या उद्या
हा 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 चालतंय.
उद्या साखरपुडा दोन चार दिवसानं चांगला
हा हा
लगेच
मुहूर्त बघून बाजा बँड सगळे संगत.
चला.
जावा चहा पाण्याचं बघा तुम्ही, सगळ्यांना सांगा. चला चला बसा बसा तुम्ही इथे.
बसा बसा. ए पिंट्या जा, चहा पाण्याचा आण जा भाई पटकन आण. बसा सावकाश बसा. हा हा. मी काय म्हणतो व्याही,
बरं झालं. हा हा
यांना काही बहीण वगैरे काही लहान
हाय, पण तिचं लग्न झालंय ना.
लग्न झालेले
बारकी, हिच्यापेक्षा बारकी
ना ती एक तिची मावस बहीण आहे एक.
ये दोघीच आहे.
मावस बहीण म्हणजे तुम्हाला नाहीच म्हणायचं.
साखरपुड्याला आमंत्रण द्या त्यांना.
हा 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 हा
हो येतो, घेऊन येतो येतो येतो.
हा.
पण ते थोडस असं म्हणजे बोलायला प्रॉब्लेम आहे, चालतंय थोडं थोडं गुतत या.
चालेल काय नाही, पोरगी आहे ना, पोरगी असली म्हणजे झालं.
ठीक आहे, थोडं थोडं गुतलं तर चालतंय,
हो मग काय, हा तर म्हणजे
हा उलट लय बोलणारी काय कामाची.
नाही तर काय घरातलं बाहेर
नाही तर काय.
हा हे आहे ते बरं आहे आपलं.
मग तसं हे इथं अडचण नाही.
हे तुमचं शेंडे फळच म्हणायचं, म्हणजे शेंड्याला आलेलं शेवटचं फळ.
हा
ते तुमच्या हवाली केलं ना आता. आता चांगलं सांभाळा.
चालते चालते. हा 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 चालते. हे जा पाण्याचं बघ चला.
ए यार पिंट्या लवकर पाणी आण. आणतोय आणतोय.
ते अं, तुमचे अं, केसांची पण स्टाईल दिसती मला वाटते.
आताच जाऊत ना आपण चहा पण.
स्टाईल नाही ते नैसर्गिक आहे. आणि आता ह्याच्यापेक्षा वेगळी काय स्टाईल नाही आपली. मला स्टाईल, मी साधा माणूस आहे.
विचार लय करता वाटत.
हा लय विचार लग्नाचाच ना, त्यामुळे लग्न आधी गेली, लग्नानंतर येते जावा काढा या तुम्ही.
त्याच्यामुळे
किती नाही एक.
हा येऊ येऊ पोराचं ना
हा माझ बर
हा
म्हणजे काय अं,
एक एक येते ना आता ना परत विचार संपल्यावर.
हा हा हा
हा.
चहा झाला वाटतं, हाका मारते.
हा
चला.
बरं एक काम करते, मीच फक्कड चहा करते आपल्या सगळ्यांसाठी.
हम्म.
हा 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 जा जा, ठेवा ठेवा.
अरे वा वा वा, चहा चहा.
पकड करता.
ए बस.
फक्कडच करते.
फाईन लेकरू पसंत आहे, आमचं काय अडचण.
पक्क.
पण तुमच्या स्वतः ना हाय पोरगी, फक्त असं मस्त व्यवस्थित असे फॅशन वगैरे काही करू नका.
नाही नाही, मी मा- माझं काय होतं फक्त माहिती का, माझा चष्मा नसल्यावर थोडा प्रॉब्लेम होतो.
हम्म.
इकडचं थोडं तिकडे जातं हात, म्हणजे तांब्या धुवायचा असतो तर कधी कधी ग्लास धुतो, असं होतं.
हा पण मग ते तांब्या ग्लासचं ठीक आहे, पण असं माणसाचं नाही ना होत.
नाही नाही, माणसाचं वेगळं काय नाही करत.
हा नाही तर मग ती लय डोक्यावरून जात.
नाही नाही नाही
गाड्याच्या जागी बाईन बाईच्या जागी मग.
नाही, नाही, पण लग्नानंतर घरात दोघंच असल्यावर काय अडचण आहे झालं तरी.
हा, नाही नाही. हा. काय तिनं मला धरणं काय, मी तिला धरणं काय, एकच आहे.
चला.
नाही, आता लग्नानंतर ठरेल नको.
कुटुंब.